नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलेलो आहे घट उठवायसाठी. तर महाराष्ट्राची एक परंपरा आहे की घट बसवले जातात आणि घट उठवले जातात. हे नवरात्रीच्या दिवसामध्ये घट बसवले जातात आणि शेवटच्या दिवशी घट उठवला जातो. तर ग्रामीण भागात कशा पद्धतीने घट बसवले जातात आणि उठवले जातात ह्याची माहिती आपण आज घेणार आहे. चला बघूया घट कसे उठवतात ते. आम्ही आलेलो आहे कलाकार अनिल माने यांच्या घरापाशी आणि त्यांचा घट उठवणार आहे. पण कलाकार माने यांचा घट आता तिकडे लांब आतमध्ये बसवलेला आहे कलाकार मानेंनी घट. आणि घट किती उगावलाय, अंधारात असल्यामुळे मानेंचा घट काय उगावलेला नाही. तर आपण आत जाऊन बघणार आहे मानेंचा घट कसा दिसतोय. तर आता हे समोरच्या बाजूला आमचे अनिल माने बसलेले आहेत, कलाकार अनिल माने, आणि त्यांनी या ठिकाणी घट बसवलेला आहे. आणि तळी उचलण्यासाठी पाच पोरं लागतात, ती पाच पोरं सुद्धा या ठिकाणी आहेत ती. आता बघा आपण हे कसं घट कसा उठावते ती.
लावा हात, हाताला हात लावा. हा.
निवदाला हात लावला जातोय.
येल गुडघे, येल गुडघे, येल गुडघे, येल गुडघे, ठेवा खाली.
असं पाच वेळा म्हणल्यानंतर हा निवद खाली ठेवला जातोय. त्यानंतर घाटाला हात लावून
येल येल गुडघे, उद, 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 उद. हा, हे का, ही एक घ्या. आणि ही देवाला वा इथं. तिथलं आहे का बघा एक. हे काय, ही आणलंय म्हणून तरी माहिती ह्याच्यात. हा.
घट अंधारात असल्यामुळे उगावला नाही, पण थोडासा उगावलेला आहे.
हा.
अशा पद्धतीने घट उठावला जातो आणि असा निवद दावला जातोय आणि त्याच्यानंतर
तिथं ठेवा. गायत्री, उदबत्ती आण रे.
आलेल्या या पाच मुलांना निवद पण दिला जातो.
फुटतोय का?
आणि नारळ सुद्धा फोडला जातोय.
हा, तसं.
नारळ फोडला जाऊन त्यातलं पाणी देवाला वाहिलं जातंय.
इथं ठेवा पुढं. काढा तुकडा. घटाला वाईस ठेवा, तिथं वाईस मोडून.
घटाला सुद्धा निवद दाखवला जातोय. आणि हे जे पुढे जे दिसतंय आपल्याला ते जागरणाचा लंगर आहे. कलाकार मानेच्या घरी कलाकार माने आणि जागरणात सुद्धा काम करतात, म्हणून त्यांच्याकडे जागरणाचा एक लंगर आहे.
नैवेद्य वाईस दावा की इकडं हात करायचा.
आणि आता शस्त्रपूजन सुद्धा आज कलाकार मानेंनी घेतलेलं आहे.
त्याला हात करायचा तिकडं आपल्या सामानाला आणि द्यायचं. या इकडं.
झालं उठवलं.
हो.
घट उठवलेला आहे. आता सगळी गँग माने बाहेर घेऊन चाललेला आहे इथं.
ए, चला आता आपल्या घरी.
ए शंभू.
मानेकडून आपल्याला माहिती घ्यायची आहे. आता घटाबद्दल आपण माहिती घेणार आहे. कलाकार माने.
ए, चला पोरांना, पोरांना चला की.
आता ना.
आमच्या घरी, आमच्याकडे जायचं.
हा, द्या त्यांना नैवेद्य.
अरे देवा, येऊ दे की पोरांना.
प्रत्येकाला ठाकूर निवद देत आहे.
तुम्ही घेऊन घट उठवायला.
आमच्या घरी. हो.
ए खा, खावा की निवद.
आवीला दे एक. हा. भंडार ही.
तर मानेंचं शस्त्रपूजन झालेलं आहे आणि आता त्यांच्याकडे असणारी सामग्री, जागरण पार्टीसाठी लागणारे सगळं साहित्य या ठिकाणी त्यांनी पूजन केलेलं आहे. आपण जरा जवळनं बघूया. इथं आहे डोलची, इथं पेटी आहे, इथं सगळ्या मशनी आहेत आणि हा त्यांचा जागरण पार्टीचा फोटो. सोबत याला काय म्हणतात माने?
अर्गन.
अर्गन सुद्धा त्यांच्याकडे बाला मोठा आहे. आणि असं सगळं साहित्य त्यांनी या ठिकाणी ठेवून पूजन केलेलं आहे. तर आता मानेला आपण विचारूया कसं कसं असतंय. तर माने साहेब, मला सांगा, ही घट बसवण्याची परंपरा काय आहे?
घट बसवण्याची परंपरा म्हणजे ही देवी जी असती आपली दुर्गा देवी, काय दुर्गा देवीला सांगितलेलं असतं अर्जुनाला की सगळं देवीला एक आडवं टाकलेलं असतं की तुझ्यापाशी सगळं आहे पण लाल नाही. तर लाल हा एक प्रतिमेचं मोल असतं, म्हणून अर्जुनाला काम सांगितलेलं असतं ते की ही मला लाल आणून दे. त्यावेळेला देवी एका जागेवर बसलेली असती, ती हलत नाही कुठं. काय आणि ती लाल आणण्यासाठी त्या अर्जुनाला 9 दिवस लागतात. 9 दिवस लागल्यानंतर मग ती अर्जुन लाल घेऊन येतो, त्यावेळेला देवी उठती. घट म्हणजे हा देवीचाच प्रकार आहे, देवीचा आहे. त्यावेळेला ती देवी त्या जागेवरून हलती. आणि नववीला घट उठलं म्हणजे दसरा दुसऱ्या दिवशी असतो, त्याला शिलांगण म्हणतात. सोनं लुटायचं आणि शिलांगणाला आपलं त्या देवीला बळी ही वगैरे देतात. ही दुसऱ्या दिवशी. आता ही घट उठवणे म्हणजे सांप्रदायिक पहिल्यापासून खेळ चालू आहे ही देवाधर्माचा. हा, ही नेहमीच चालू राहत राहणार आहे. हा सगळा भवानी माता अंबाबाईचा घट आहे. आणि ही सर्वांनाच करावं लागतं. महिलांना उपवास धरावा लागतोय. त्यांचं महिलांचं उपवास सुद्धा सर्वांचं सुटत्यात.
असा हा दसऱ्याचा सोहळा असतो.
आणि घट उठल्यानंतर काय जेवण वगैरे काय असतंय प्रत्येकाच्या घरामध्ये?
प्रत्येकाच्या घरी पुरणपोळीचं जेवण असतं आणि उद्याच्याला मग मांसाहारी जेवण असतं, कारण ते शिलांगण म्हणतात त्याला.
शिलांगण म्हणजे ह्याचा जरा उलगडा करून सांगा की शिलांगण म्हणजे काय?
शिलांगण म्हणजे काय असतं माहितीये का, तर ही दैत्यासाठी शिलांगणाला दैत्यासाठी बोकड बकरं पहिले कापत होती.
हा.
हा, आज गोडवा निवद असतात, उद्याच्याला बोकड बकरी कापून शिलांगण करतात.
म्हणजे शिलांगण केलं जातं म्हणजे त्यांना काय?
हेच दैत्यासाठी त्यांना जेवण द्यावं लागतं. आज हा देवीचं जेवण झालं म्हणायचं, उद्या ही दैत्यासाठी द्यायचं. त्यावेळेला मग दसरा विजयादशमी म्हणतात त्याला, दसरा झाला.
आणि मग हा दसरा संपन्न होतोय का?
हा हा, मग असा संपन्न होतो. आता काही गावात कसं आहे, ती सोनं लुटणे वगैरे राजेशाही घराणं असतात, ते सोनं लुटाय जात्यात. मग ती सोनं आणल्यानंतर त्याला दसरा झाला असं समजतात. असं आहे ती. आता काही गावात आपल्याकडे जी थोडी भाविक मंडळी म्हणजे आहेत, आता आपल्या गावात म्हणजे सतोबाची यात्रा जवळ असती, त्यामुळे सतोबाची जत्रा उद्या असेल त्याच्या आदल्या दिवशीच आपल्या गावात घट उठतात नेहमी, असा नियम आहे. ते आपलं सगळं शिलांगण म्हणजे शस्त्रपूजा ही आजच झाली पाहिजे.
आणि उद्या?
उद्या आता ते कॅलेंडरवर दिलेलं आहे, परंतु ज्याच्या मनानं असेल ते करणार. परंतु आता आज आपली शस्त्रपूजा करायची म्हणजे या शस्त्राला आपला गोडवा निवद मिळतोय का उद्या?
नाही.
नाही मिळत. म्हणताना आजच त्याच्यासाठी सर्व काही करायचं आणि दसरा संपन्न होत आहे. तर सर्वांना ऐकणाऱ्यांना सुद्धा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून थांबतो.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आजचा? घट उठवण्याचं जे काम असतं ते महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि त्याचाच हा एक भाग म्हणून हा व्हिडिओ बनवला होता, कारण हा वर्षातून एकदा येतो. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.